विधाता, स्वराज्याचा ज्यांनी घडविला विधाता, धन्य त्या स्वराज्यजननी जिजाऊ राजमाता, जिजाऊ राजमाता. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग, मैत्रिणींनो, आज सर्वांना माझा नमस्कार. आज 12 जानेवारी राजमाता जिजाऊ यांची जयंती. प्रथम राजमाता जिजाऊ यांना माझा मानाचा मुजरा. राजमाता जिजाऊ ह्या फक्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या माता नव्हे तर सर्व स्वराज्यजननी होत्या. त्यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिद्धिखेड येथे झाला. त्यांचे वडील लखुजी जाधव हे एक शूर सरदार होते. त्यांच्या आईचे नाव म्हाळसाबाई होते. त्यांच्या लहान असल्यापासूनच त्यांना पराक्रम, धर्मनिष्ठ, स्वराज्य, स्त्री शिक्षणाची ओढ होती. स्त्री शिक्षणाची ओढ होती. त्यांचा विवाह शहाजी राजेंशी झाला. त्यांचा विवाह शहाजी राजेंशी झाला. त्यांनी शिवरायांच्या मनात स्वराज्य स्थापनेचे बीज पेरले. त्यांनी शिवरायांना उत्तम संस्कार दिले. त्या स्वतः युद्धकौशली पारंगत होत्या. त्यांनी शिवरायांना शस्त्रविद्येत कौशल्य बनवले. जिजाऊ राजमाता नसल्या तर स्वराज्य नसते. जिजाऊ राजमाता नसल्या तर शिवराय नसते. शिवराय नसले तर स्वराज्य नसते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद भारती. यानंतर.